Patil यांनी छगन भुजबळ यांच्यावर देखील निशाणा साधलाय. भुजबळांनी आम्हाला सांगू नये असं जरांगे म्हणतायत. भुजबळांना म्हणावं थोडं थांबा, तुम्हाला कळेल असं देखील म्हणत manoj jarange patil यांनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय.
छगन भुजबळ असं म्हणाले की जे आरक्षण दिलं आहे ते टिकणार आहे, विनाकारण वाद वाढू नये.
तू नको सांगू म्हणा आम्हाला, आम्हाला कळतं.
मागच्या वेळेला दादा तुम्ही तर ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजू पण नका.
थोडं थांब म्हणा, कळन तुला.
तर लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे बसलेला फटका पाहून अनेक आमदार आणि खासदार खडबडून जागे झालेत. विधानसभेला जरी पाठिंबा मिळावा यासाठी आता महायुती आणि मविआच्या नेत्यांनी जरांगेंकडे रांगा लावल्यात. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी जरांगेंना पाठिंबा दिलाय. तर जरांगेंना पाठिंबा देणारं पत्रच बबनराव शिंदे यांनी दिलंय. तसेच बार्शीचे भाजपचे समर्थक आमदार राजेंद्र राऊत यांनी देखील जरांगेंची भेट घेतली आहे. आता महायुतीच्या आमदारांकडून देखील जरांगेंना पाठिंबा मिळतोय. संदीपान भुमरे, बजरंग सोनवणे, बंडू जाधव यांनी देखील जरांगेंची भेट घेतली आहे. तर नेमके कोणकोणते नेते जरांगेंच्या भेटीला गेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे तसेच ठाकरे गटाचे खासदार बंडू जाधव यासह काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी जरांगेंची भेट घेतली आहे. शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे, भाजप समर्थक आमदार राजेंद्र राऊत तसेच शिंदे गटाचे आमदार संदीपान भुमरे यांनी देखील यावेळेस जरांगेंची भेट घेतल्याचं कळतंय.